दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी चार वाजेच्या सुमारास फिर्यादी गिरीश दिनकर शेटे यांच्या भांडी बाजार नाशिक येथील दुकानात तीन अनोळखी महिलांनी एक गणपतीची आणि चार हत्तींच्या मूर्ती अशा फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्यानं चोरून नेल्या होत्या. म्हणून दिनांक वीस ऑगस्टला फिर्यादी यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. नाशिक शहरामध्ये काही महिला या दुकानात घुसून तेथील गर्दीचा फायदा घेऊन दुकानदार यांची नजर चुकवून चोरी करत असल्याच्या घटना घडत आहे. त्यामुळे सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना पोलीस हवालदार संदीप भांड यांच्या गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीनं बातमी मिळाली की सरकारवाडा पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्ह्यातील चोरीच्या मूर्ती घेऊन तीन महिला या बाहेरगावी जाण्यासाठी मेळा बस स्टँड नाशिक येथे येणार आहेत. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार संदीप भांड, प्रशांत मळकड, प्रदीप म्हस्ते, मिलिंद सिंग परदेशी, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, मनीषा सरोदे, अनुजा येवले, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगानं नमूद पथकानं मेळा बस स्टँड येथे जाऊन सदर भागात सापळा रचून जुन्या सी बी एस बाजूकडून मेळा बस स्टँड नाशिक या ठिकाणी तीन महिलांना सदर पथकानं ताब्यात घेऊन त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं सुमनबाई सावळीराम जाधव, फुलाबाई शिवाजी गायकवाड आणि कमलाबाई राधाकिसन जाधव अशी सांगितली. त्यांना मानवी कौशल्याचा वापर करून वरील गुन्ह्यात बाबत विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या एक गणपती, चार पितळी धातूच्या हत्तीच्या मूर्ती असा एकूण पंधरा हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला असून गुन्ह्याचा पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाणे करत आहेत.